आपण आपल्या पोलीस स्टेशनचा एक नंबर मिळवला, तर आपण कशा प्रकारे अभ्यास केला, त्याचा कशा प्रकारे प्रॅक्टिस केली?
सर्वप्रथम ज्यावेळेस माननीय मुख्यमंत्री साहेब सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी शंभर दिवसांचा कृती आराखडा याच्या अनुषंगाने आपल्याला जी काही टार्गेट दिली होती त्या टार्गेटच्या अनुषंगाने पुणे ग्रामीण जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सन्माननीय चोपडे साहेब, तसेच डी वाय एस पी चौधरी साहेब यांनी आम्हाला या ठिकाणी बाबा तुमची इमारत नवीन आहे तर तुम्ही यामध्ये चांगला उत्साहपूर्वक काम करून ह्याच्यामध्ये तुम्ही प्रयत्न करावेत अशा पद्धतीच्या आम्हाला सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आमच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी आहेत शेटे साहेब असतील, जगदीश पाटील साहेब असतील, दडस पाटील साहेब असतील, आम्ही सर्वांनी या ठिकाणी स्टाफसोबत मिटिंग घेतली आणि त्यांना सांगितलं अशा अशा पद्धतीच्या आपल्या वरिष्ठांकडून आपल्याला अपेक्षा आहेत. त्या अनुषंगाने आम्ही सगळ्यांनी बाबा सहमती दर्शवली सर आपण सगळ्यांनी एक जीवाने प्रयत्न करू. त्यामुळं त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न सुरू केले. त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीला शंभर मार्कांची ही एकंदरीत सगळी ही होती. तर त्या शंभर मार्कांचा आम्ही प्रत्येक अगदी मायनर अर्ध्या अर्ध्या मार्कावरती देखील आम्ही या ठिकाणी काम केलं. त्याच्यामध्ये बाबा नागरिकांसाठी तुम्ही काय सुविधा दिलेल्या आहेत, तर आपण बाबा त्याच्यामध्ये ऑक्सिजन पार्क बनवला आहे. त्यांचे जर भांडणं बाहेर मिटवायचे असेल तर आपण दत्त मंदिरामध्ये त्यांची तक्रार निवारण दिन घेतो त्या ठिकाणी प्रत्येक शनिवारी त्यांच्या अडीअडचणी सोडवतो. जे बांधावरची भांडणं आहेत त्याच्यामध्ये गुन्हे दाखल होण्याऐवजी त्यांचं जर आपापसात जर त्या गोष्टी मिटत असतील तर त्याला आपण जास्त प्राधान्य दिलं. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर जे वयस्कर लोक आहेत त्यांच्या त्यांच्यासाठी ज्येष्ठ नागरिक डेस्क बनवला, महिला असतील तर महिलांसाठी महिला डेस्क बनवला. आणि मग येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं बाबा कसं लवकरात लवकर समाधान केलं जाईल त्यां ह्या पद्धतीने आपण ते प्रयत्न केले. त्याच्यानंतर आपण बसण्यासाठी लोकांनी इथं वेटिंग रूम बनवलेले आहे, त्याच्यामध्ये त्यांना पेपर्स आहेत, मॅगझिन आहे, टी व्ही टी व्हीची व्यवस्था, स्वच्छ पा पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे आपण. त्याच्यानंतर आतमध्ये आल्यानंतर आपण पोलीस स्टेशनमध्ये चांगली स्वच्छता ठेवलेली आहे. ठाणे अंमलदार असतील त्यांच्याकडं बसण्यासाठी नागरिकांना व्यवस्थित बसण्याची व्यवस्था चांगली केलेली आहे. तसेच पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. कुणाला जर जेवण वगैरे करायचं असेल तर भोजन कक्ष तयार केलेला आहे. म्हणजे बऱ्यापैकी नागरिकांना कशा चांगल्या सुविधा देतील. आणि विशेष म्हणजे आपल्याकडे जे कॅरेक्टर सर्टिफिकेट असते, पुन्हा पासपोर्ट असतील तर ते आपण मिनिमम सात दिवसाच्या आत कंपल्सरी आपण ते त्यांचं कॅरेक्टर व्हेरिफिकेशन आणि पासपोर्ट व्हेरिफिकेशन आपण करून देतो, जेणेकरून नागरिकांना बाबा. आणि विशेष म्हणजे हे सगळं करताना आम्ही ऑनलाईन करून घेतोय. आता इतर नागरिकांना येण्याची आवश्यकता नाही, पोलीस स्टेशनला चकरा मारण्याची आवश्यकता नाही. आणि प्रत्येक व्यक्तीचं आता आम्हाला जे तक्रारी अर्ज ऑनलाईन वगैरे आलेले असतील तर ते आम्ही ऑनलाईन तक्रारी दोन दिवसाच्या आत आम्ही ते तक्रारींचं निवारण करत असतो. त्याच्यामुळं बाबा आणि आमचं गुन्हे निर्गतीमध्ये आम्ही देखील खूप आमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी चांगलं काम केलं आणि गुन्हे निर्गती आपली फक्त आपण आता पेंडन्सीमध्ये आपण फक्त एक पंधरा टक्क्यांवरची पेंडन्सी आपली बाकी राहिलेली आहे. म्हणजे खूप चांगलं आपल्या टीमनी काम केलेलं आहे. ह्याच्यामध्ये स्वच्छतेच्या बाबतीत देखील तुम्ही पोलीस स्टेशन बघितलं तर खूप चांगली स्वच्छता आपण या ठिकाणी ठेवलेली आहे, झाडं लावलेली आहेत. बाहेर भिंत आपण भिंतीच्या बाहेर बघितलं तर तिथं पहिले गटारी होती, त्याच्यामध्ये लोक कचरा आणून टाकायचे, दारूच्या बाटल्या आणून टाकायचे, त्यानंतर अनावश्यक गाड्या आणून तिथं हे करायचे, त्यामुळं ॲक्सिडेंटचा देखील धोका वाढलेला, रोगराई वाढली होती. तर त्या ठिकाणी आपण श्रमदानातून तिथं माती वगैरे टाकून घेतली, तिथं वृक्षारोपण करून घेतलं, तिथं पोलीस उद्यान बनवलं, म्हणजे आता बाहेर लॉन वगैरे टाकून घेतलं. असं खूप चांगल्या पार्किंगची व्यवस्था केलेली आहे नागरिकांना चांगली, नाग म्हणजे सिव्हिलियन लोकांसाठी पा वेगळी पार्किंग केलेली आहे, आपली शासकीय कर्मचाऱ्यांसाठी वेगळी पार्किंग केलेली आहे. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये आपण रेकॉर्ड खूप चांगल्या पद्धतीने अपडेट केलेले आहेत, नवीन जे इयर वाईज सगळे रेकॉर्ड हे केलेले आहेत. मुद्देमाल कक्ष आपण खूप चांगल्या पद्धतीने बनवलेला आहे. त्यानंतर नागरिकांसाठी टॉयलेट बाथरूमची व्यवस्था ती देखील चांगली केलेली आहे. येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला बाबा कशा चांगल्या पद्धतीने सुविधा दिल्या जातील हे आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. त्याच्यामुळं ह्या सगळ्या क्रायटेरियांमध्ये बसल्यामुळं आपल्याला जिल्ह्यामध्ये आपल्याला शंभरपैकी शंभर मार्क भेटले होते आणि आपला जिल्ह्यामध्ये तर पहिला नंबर आला होता, परंतु आता पुणे विभागामध्ये ज्यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि पुणे अशा पाच जिल्ह्यांमध्ये देखील आपल्या पोलीस स्टेशनचा या ठिकाणी पहिला नंबर आलेला आहे. त्याच्यामध्ये आम्हाला खूप चांगल्या लोकांनी मदत केली. कृषी विज्ञान केंद्र असेल त्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं. त्यानंतर टोमॅटो आपलं मार्केट कमिटी आहे त्यांनी आपल्याला मदत केलेली आहे. ए बी एम कॉलेजचे जे प्राचार्य आहेत त्यांनी आपल्याला मदत केली चांगली. आपले पोलीस पाटील जे आहेत नारायणगाव पोलीस स्टेशनातील त्यांनी खूप चांगली मेहनत घेतलेली आहे. आणि आमच्याकडे जे पोलीस स्टाफ आहे, पोलीस स्टाफ असेल, त्याच्यानंतर आमचे अधिकारी असतील, त्याच्यानंतर होमगार्ड असतील, ह्यांनी देखील आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं. वारळवाडी नारायणगावचे ग्रामस्थ आहेत, पत्रकार बंधू यांनी पण आम्हाला चांगलं सहकार्य केलं. बाबा आमच्या ज्या जे काय आम्ही आव्हान नागरिकांसमोर ठेवले त्या आव्हानाला त्यांनी चांगला पॉझिटिव्ह प्रतिसाद दिला, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी शक्य झाल्या. आणि आम्हाला देखील त्या गोष्टीचा अभिमान आहे की आपल्या नारायणगावचं नाव आपण म्हणजे ह्या पाच जिल्ह्यांमध्ये नेऊ शकलो. आणि मला निश्चित आता महाराष्ट्रामध्ये देखील अपेक्षा आहे की महाराष्ट्रामध्ये देखील आपल्या पोलीस स्टेशनचा नंबर येईल अशी अपेक्षा आहे. Thank you.